नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार मित्रांनो, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण भोकरदन शहरामध्ये जो विकास झालेला आहे तो आपण या ठिकाणी पाहणार आहे. शासकीय विश्रामगृह, जिल्हा परिषद शाळा, पंचायत समिती, वीज वितरण आणि शासकीय रुग्णालय यासमोर ज्या भिंती बांधलेल्या आहेत, या भिंती बांधून नुसतं आपला भोकरदन शहराचा विकास झाला आहे का? त्यानंतर जोमाळा रोड या ठिकाणी भिंती बांधलेल्या आहेत. रस्ता तिकडून त्या क्रीडा अंग मैदान आहे, तिकडून जो रस्ता टाकलेला आहे आता सिमेंट रस्ता, त्या बाजूने सुद्धा पलीकडून भिंत आहे. ह्या भिंती बांधून विकास झाला आहे का मित्रांनो? आमदार संतोष दानवे यांच्या म्हणण्याप्रमाणे हा विकास कामे आपण दाखवत आहे आणि या ठिकाणी जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून पूर्णपणे पोलखोल केलेली आहे. आत्तापर्यंत आपण अनेक बातम्या या ठिकाणी प्रकाशित केलेल्या आहे आणि प्रकाशित करत राहणार आहे मित्रांनो, जोपर्यंत या जनतेला न्याय मिळत नाही तोपर्यंत. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय हे पाडून आपण त्या ठिकाणी आता बांधकाम चालू केलेलं आहे. हे गट नंबर 39मध्ये आता सध्या त्या ठिकाणी पत्रा लावलेले आहेत. हे पत्राहीसुद्धा आपण पाहू शकता हे कोणत्या पद्धतीने लावलेले आहेत. गुगल मॅपवर जर टाकलं तर ते उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय त्या गुगल मॅपवर येतं आहे आता सध्या. आणि लोकांना तुम्ही किती खोटं बोलणार? पंचायत समितीपुढची जी भिंत आहे ती भिंत पाडली, त्या ठिकाणी बांधली ती भिंत. त्या ठिकाणी अनेक काही लोक पोट भरत होते, उदरनिर्वाह करण्याचं त्या ठिकाणी त्यांचं साधन होतं आणि ते साधनच त्यांचं तुम्ही हिरावून घेतलं. हे लोक तुम्हाला मतदान करतील का आता? हा बी मोठा एक प्रश्न आहे. हा जनतेत प्रश्न निर्माण झालेला आहे. भारतीय जनता पार्टीला हे लोक मतदान करतील का याकडे आपण लक्ष करणार देणार आहे.
आणि या ठिकाणी पूर्ण आपण पोलखोल केलेले आहे. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक प्रकाश सुरडकर. धन्यवाद. पाहूया पुढच्या भागात काय घडतं ते.
नमस्कार.
नमस्कार.
हे रमाईनगर आहे ना?
रमाईनगर.
हे पंचायत समिती एका बाजूला आहे.
बाजूला आहे.
त्याच्या समोर ही भिंत बांधायच्या अगोदर काही दुकान होते का?
होते ना साहेब.
होते.
होते.
किती दुकान होते बरं अंदाजे?
बाबा बाबा, ते लगे शाळापासून कमी कमी 50 दुकानं होते.
50 दुकान होते.
50 दुकान.
ही भिंत बांधल्यानंतर ते दुकान उठले का?
उठले.
म्हणजे ते लोक हातावर आले.
हातावर आले ना साहेब, ते आता काहीतरी करू राहिले ना ते थोडाफार त्यांचं नियोजन.
पण तिथून तर त्यांचा धंदा उठला ना आता दुकानं. ठीक. आपली काय प्रतिक्रिया याच्याबद्दल?
ते रोजगार करू राहिले, आता मिस्त्रीच्या हाताखाली जाऊ राहिले ते.
दुकान बंद होत झाले त्यांच्या.
दुकान बंद झाले, त्याच्यामुळं ते मिस्त्रीच्या हाताखाली जाऊ राहिले.
अच्छा, म्हणजे उदरनिर्वाह त्यांचा तिथून तो एका ठिकाणून होत होता, तो बंद झाला आणि आता दुसरीकडे काम करत आहे.
हो.
धन्यवाद. आपली काय प्रतिक्रिया आहे?
अहो भाऊ, त्यांचं व्यावसायिक त्याच्यावरच चालू होत. त्यांचं व्यावसायिक जो होता, जे मजदूरी होती त्या दुकानावरच चालू होती त्यांच्या.
काय म्हणलं? हा, हा.
आता दुकानं उठले बिचारे, काही बी हमाली कोणी मिस्त्रीच्या हाताखाली चाललं.
ही भिंत कोणी बांधली सांगता येईल का तुम्हाला?
आता हे तो पहा, आता गव्हर्नमेंटनं केलेली आहे आता.
अच्छा.
गव्हर्नमेंटनं का
हा.
रावसाहेब पाटील दानवे.
रावसाहेब पाटील दानवे यांनी केलेली भिंत आहे.
हो. हो.
म्हणजे त्यांनी केलेल्या भिंती हा?
5 करोड रुपये मंजुरी येईल. 5 करोड रुपये मंजुरी येईल.
त्या भिंतीची?
हो.
म्हणजे ती भिंत कुठून आहे समजा?
ते शाळापासून.
शासकीय विश्रामगृहापासून आहे.
शासकीय विश्रामगृह.
तर इकडे खाली सरकारी शासकीय रुग्णालयापर्यंत. अच्छा, ही त्यांनी भिंत बांधल्यामुळे हे सगळ्यांचं पोट हातावर आलेलं आहे सगळं. बरोबर ना?
हो.
नमस्कार. ये सामने दुकान थी कि दीवार बनने के पहले?
दीवार बनने के पहले.
हाँ, दीवार बनने के पहले दुकान थी क्या यहाँ पे?
दुकानात है पूरे.
तुम यहाँ के भोकरदन के तुम? क्या नाम आपका?
तंजीम काशमी.
अच्छा, या कितने दुकान थे? लगभग?
पूरे दुकानात है, जिला परिषद स्कूल के पास से तो.
एक अंदाजा, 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 अंदाजा.
700 दुकानात है.
700 दुकान थे. फिर अभी वो दीवार बनने के बाद में पूरे दुकान हट गए वहाँ के?
हाँ, एक दिन ही ना कहाँ है वो दुकान.
अच्छा, ये दीवार किसने बनाई बोल सकते हैं? मालूम?
नहीं मालूम, पता नहीं.
नहीं मालूम. आपको मालूम है सर? नहीं. यहाँ पे दुकान थे दीवार बनने के पहले?
हाँ.
हाँ?
हाँ.
थे. फिर दीवार बनने के बाद में दीवार दुकान हट गए पूरे?
हट गए पूरे.
अतिक्रमण में हट गए समझो, है ना? आपकी क्या प्रतिक्रिया है इसमें? प्रतिक्रिया क्या है? दीवार बनने के बाद में दुकान हट गए तो आप रास्ते पे आ गए पूरे?
हाँ, रोड पे आ गए.
रोड पे आ गए ना पूरे? हाँ, फिर आप वो लोग क्या कर रहे हैं समझो?
क्या करेंगे आप? खासदार साहब ने दीवार बनाए.
हाँ.
खासदार साहब ने बनाया ना.
अच्छा, आजी के माजी?
माजी, माजी है. आजी कैसे क्या बनाएंगे?
माजी ने बनाई वो?
फिर.
अच्छा, फिर ये वो माजी ने दीवार बनाई करके सब लोग हाथ पे आ गए आज. तुम्हाला अगोदर दुकान होते काही?
हाँ.
होते का? तुमचं काय नाव?
राजेंद्र पगार.
पगारे. मग आता हे दुकान बांधले आपले, हे भिंत बांधल्यानंतर ते दुकान उठले तिथून अतिक्रमण मधले?
हाँ.
त्या अतिक्रमणमध्ये भिंत आहे का मला सांगता येईल का तुम्हाला? काय वाटतं?
तुम भोकरदन के तुम? यहाँ दीवार बनने के पहले दुकान थे क्या यहाँ पे?
हाँ.
थे क्या? कितने दुकान थे एक अंदाजा?
दुकान
गए थे. फिर वो दीवार बनने के बाद में वो दुकान हट गए, लोग हाथ पे आ गए समझो, है ना? चलो धन्यवाद. दीवार किसने बनाई बोल सकते हैं आप? नहीं. आप बोल सकते हैं?
बनी हुई ना, दीवार बन गई ना.
तो किसने बनाई है?
सरकार नहीं बनाई है, दूसरा क्या है?
अच्छा, दुकान थे वहाँ पे पहले?
हाँ?
पहले दुकान
लोग हाथ पे के लोग आते ना बैठे.
अच्छा.
हाँ.
या ठिकाणी आज जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपण लाईव्ह आहात.
हो.
या ठिकाणी रमाई नगर या ठिकाणी आपण उभा आहात. हे समोरची जी भिंत बांधलेली आहे रोडच्या पलीकडची, या ठिकाणी यापूर्वी भिंत बांधण्याच्या अगोदर ही या ठिकाणी दुकान होते का?
हो. हो, दुकान होत्या.
होते का दुकान?
हो.
किती दुकान होते बरं सरासरी?
जास्ती होते.
हा?
जास्ती होते.
इथून ते परत तिथे तर 150 दुकानं असतात.
150.
200-150 दुकान.
150-200 दुकानं. बरं, मला सांगा, ही भिंत बांधल्यानंतर ते लोक आता पूर्णपणे हातावर आलेले आहेत.
बेरोजगार झाले ते साहेब.
बेरोजगार झाले.
बेरोजगार झाले.
आता त्यांना बेरोजगारी कोण देऊ राहिलं का कोण देणार?
ते आमच्या इकडले आता काय आहे, आमदार देऊ राहिला ना कोणी देऊ राहिला.
बर.
हो, आमचा नगरसेवक देऊ राहिले ना नगरपालिकाचा अध्यक्ष देऊ राहिला.
अच्छा.
ते बेकार झाले आता. कोणी बकऱ्या घेतल्या, कोणी शेतात रोजाला चालला, कोण आता रोडवर काय पंक्चरचे टायर घेऊन बसला.
अच्छा.
असं काम करू राहिले लोक. ते हातावर आले सगळे लोक.
म्हणजे ज्या ठिकाणी त्यांचे कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी सुरळीतपणे चालू होता, परंतु भिंत बांधल्यामुळे तो उदरनिर्वाह त्यांचा खणला गेला आणि ते लोक हातावर आलेले आहेत.
हो. हातावर आले.
बरोबर ना?
हो.
आता
ते सत्तार मेकॅनिक आहे, ते रोजन चालला ते कामाला.
कोणतं मेकॅनिक?
सत्तार मेकॅनिक होता इथे.
अच्छा.
हा, तो रोजन चालला कामाला.
दुसरीकडं?
हो.
म्हणजे स्वतःची मजुरी सोडून दुसरीकडं.
आता मग त्यांचे काय रोजगारी घेतली ना, त्यांचे रोजगारी उडवली हे लोकांना काही नाही केला.
अच्छा.
यांना भीत बांधली तर काय फायदा आहे का?
हां हां.
आता भीत बांधली कमी एक एक दुकान एक एक गाला काढून देत होतं, तो रोजगारी लोकांची चालवत होतो की नाही?
बरोबर.
ते भाडा देत होते बातमी.
हां.
त्यांना काही नाही केलं.
हे भाडं कोणाला देत होते?
ते गव्हर्नमेंट कधी देत होती त्यांना, उचललं ना त्यांना.
हम्म, हम्म.
एक एक गाला बी काढून दिले होता.
अच्छा.
भाडा चालू केलं होतं, चालत होतं ना, भाड्यानं घेत होते ना ते.
हा हा हा.
मग आता कोणाला सांगा आम्ही?
त्यांना तिथं MSCB metre सुद्धा दिलेले होते.
हो, सगळं.
बरोबर आहे ना?
हो हो.
आणि ते मीटरचं भाडं सुद्धा म्हणजे ते बिलाप्रमाणे ते बिल भरत होते.
हे पोराचा गाला होता तिथे, एक दुकान होती.
हा हा.
ते मजदूर कामाला जात होते, तर ते कामाला पाठवत होते पोराला.
हम्म, हम्म.
तर बेकार झाले आता, हात बांधून फिरू आले मी लोक.
अच्छा, भिंत कोणी बांधली तुम्हाला सांगता येईल का?
ते नाही माहित आता.
अच्छा.
बोल ना थोडा बहुत. हे यांना भाऊला विचार आता.
या भिंत बांधायच्या अगोदर इथं दुकान होते का हो?
हो, दुकानं होते ना.
दुकान होते का?
हा.
बरं, मग हे दुकान आहे, भिंत बांधल्यानंतर दुकान
आधी दुकानं होत्या, त्यांनी त्याच्यावर दुकानं भिंत बांधली, म्हणजे गरिबांना त्यांनी हटवलं.
अच्छा.
हा.
पूर्णपणे किती दुकान होते काही सांगता येईल का तुम्हाला?
पुष्कळ दुकानं त्या लोकांनी भाड्याने घेऊन हे केलेले.
अच्छा, आता तुमची दुकान कशाची, हातगाडी कशाची आता ही?
या हातगाडी भाजीपाल्याची.
भाजीपाला. हे कधी बनवून तुम्ही इथं बसता?
आम्ही लोक हटवतात, पण आम्ही तिथंच बसतो येऊन.
अच्छा.
हा.
बघा मित्रांनो, पोटाची खळगी भरण्यासाठी ह्या आजीचं वय कमीत कमी 65 वर्ष आहे आणि या 65 वर्षाच्या मध्ये हे बघा, हे आजही या ठिकाणी हे धंदा करत आहे आणि ही भिंत बांधलेली आहे मित्रांनो, ही भिंत बांधलेली आहे. या भिंतीला रंगरंगोटी केली. हा दिखाऊ माल फसाव धंदा ह्या भोकरदन शहरातला चालू आहे आणि आता इलेक्शनच्या तोंडावरती हेच लोक मतदान मागण्यासाठी याच लोकांकडे जाणार आहे. हे लोक यांना आता मतदान देणार आहेत का हे आपण पाहणार आहे. या ठिकाणी जे भिंत बांधलेली समोरची, तर या ठिकाणी यापूर्वी भिंत बांधायच्या अगोदर दुकान होते का?
हां, का कारण का विचारण्याचं
नाही, आपण लाईव्ह
मलाही कळायला पाहिजे ना नेमकं तुमचा उद्देश काय ते हे जे प्रश्न विचारतायत त्यांचा उद्देश ह्या वेळेला उद्देश काय
म्हणजे जे अतिक्रमण आहे, सर्व्हिस रोड आहे, बरोबर आहे.
हो ना, नाही याचा उद्देश काय ते सांगा मला.
आणि गरीब लोक जे पोट भरत होते त्या ठिकाणी, त्या ठिकाणी त्यांना आज बे बे म्हणजे बेघर झालेले आहेत, म्हणजे कमवण्यापासून ते आज इकडे तिकडे भटकत आहेत, त्यासाठी विचारतोय आपण.
हो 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 हो. हा, आणि त्यांना जे गरीब लोक आता जे बसलेले आहे त्यांना दुकान उपलब्ध करून देण्याचं काम कोणाचं असतं?
हो, हां,
कोणाचं असतं सांगा ना, तुम्ही बोला ना. त्यांना जागा उपलब्ध करून देण्याचं काम कोणाचं?
ज्या लोकां नगर परिषद, नगर परिषद,
हो, नगर परिषदचं काम असतं आणि नगर परिषदची कोणाची सत्ता होती हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे.
हां हां, बरोबर बरोबर बरोबर
कोणत्याही तालुक्यामध्ये असे दुकानं जर उठले तर दुकानदाराची व्यवस्था करून हे नगरपालिकेचे काम असतं, नगराध्यक्षाचं काम असतं.
बरोबर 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 बरोबर
किती नगरसेवकांनी त्यांच्यासाठी या एरियामधल्या किती नगरसेवकांनी त्यांच्यासाठी आतापर्यंत आंदोलनं केलेत, उपोषणं केलेत, का कुठं अर्ज दिला, तोही त्या नगरसेवकांतून प्रश्न विचारायचे.
बरोबर बरोबर. नाही, आपण त्यांच्याकडे जाणार आहात.
बरोबर आहे. कधी जाणार आहात तुम्ही?
आपण गेलो त्यांच्याकडे, पण ते फोन नाही उचलायले.
आतापर्यंत जे आता लाईव्ह तुम्ही लाईव्ह घेताय, बरोबर आहे, इलेक्शन आलं म्हणून तुम्ही लाईव्ह घेताय, बरोबर आहे.
नाही नाही नाही, अगोदर नाही नाही नाही, इलेक्शनच्या अगोदर आपण घेतलेले आहेत,
तुम्ही याच्यानंतर दुकानं उठून किती वर्ष झाले?
त्याच्या अगोदर त्यांच्याकडे तक्रारी आहेत.
मी काय म्हणतो, इलेक्शन होईपर्यंत, बरोबर आहे, तुम्ही इलेक्शन दरम्यान इंटरव्ह्यू घेताय, बरोबर आहे का नाही?
हां,
याच्या अगोदर तुम्ही किती वेळेस इंटरव्ह्यू घेतलेले?
याच्या अगोदर कमीत कमी 4 ते 5 वेळेस आपण तिथं नगर परिषदमध्ये मुलाखती घेतलेल्या आपण आणि त्यांच्या तक्रारी नाही ते कोपऱ्यावरून आपण घेत आलेलो आहेत आणि पुढे पण चाललोय आपण.
असं सर्वांच्या घ्यायच्या, हो, सर्वांच्या घ्यायच्या. ओके ओके, धन्यवाद.
चला, प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. ह्या ठिकाणी जे आता भिंत बांधलेली आहे, यापूर्वी इथं हे होतं, दुकान होतं.
दुकानं होते तर ते दुकानं उठले, म्हणजे भिंत बांधल्यानंतर दुकानं उठले, असे आपण एक प्रश्न उपस्थित करतोय लोकांना का नेमकं ते लोक आता काय करतायत, बेघर झालेत ज्या ठिकाणी जे दुकानं होते भिंत बांधायच्या अगोदरचे ते लोक, कारण तिथं काहीतरी समजा ते उदरनिर्वाह करत होते.
हो, नगरपालिकेचा विषय आहे तर नगरपालिकेची जितकी सत्ता आहे त्याला विचारायला पाहिजे तुम्ही ते प्रश्न.
नाही, नगरपालिकेचं विचारतोय ना आम्ही त्यांना, त्यांना ते विचारतोच ना आम्ही, त्यांचा विषयच नाही, त्या तक्रारी आहेत.
विचारा ना. कारण ती नगरपालिकेच्या अंडरमधली जागा आहे.
हो.
ते लोक सांगतील तुम्हाला, नगरपालिकेची सत्ता होती मागच्या वेळेस, ते तुम्हाला सांगतील काय आहे तिथे.
कारण आम्ही काल नगर परिषदच्या अधिकाऱ्याला विचारलंय, त्यांच्याकडून प्रतिक्रिया काल आम्ही लाईव्ह होतो त्या ठिकाणी आणि आज आपण इथून प्रतिक्रिया घेतोय पुन्हा, म्हणजे त्यांना समजलं पाहिजे की खरोखर जे भोकरदन शहरात काय चालू आहे.
आमची प्रतिक्रिया अशी आहे पत्रकार साहेब की ही जागा नगर परिषदच्या अंडरमधली आहे आणि नगर परिषदनं तो कारभार पाहायला पाहिजे. त्यांनी उठवलं कोण उठवलं ते त्यांचा विषय आहे.
बरोबर.
तुम्ही त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे.
नाही, त्यांना तर विचारतोच आपण, त्यात काही काहीच अडचण नाही.
त्यांचं सामान्य तर काय हे सांगणार आहे की नगर परिषदच्या याच्यात होतं ते अध्यक्षाच्या कार्यकाळात मागच्या वेळेस कोणाची सत्ता होती त्यांना विचारून घ्यायला पाहिजे काय.
बरोबर बरोबर. चला, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. ये दीवार बनने के पहले वहाँ पे दुकानें थे क्या? ये दीवार बनने के पहले सामने वाली होते, बाद में वो लोग हाथ पे आ गए क्या फिर?
हाँ, दुकान है वहाँ पूरे पूरे टोटल दुकान है। बाद में हाथ के परेशान फिर रहे इधर से उधर, पूरे रिकामे फिर रहे, क्या करेंगे उनको काम धंधे।
इधर उधर फिर रहे,
ये पूरा भी उन्होंने दिवाला बना लिए, पूरा कारोबार सब रोक के रख दिए।
दीवाला किसने बनाई कुछ पता है अंदाजा?
अभी अब खासदार साहब का उनका चालू था, संतोष दानवे का, उनका दूसरा कौन करने वाला है उनके सिवा।
अच्छा, चला, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल. हे मच्छीवाले, हे पलीकडून बसले होते, पलीकडून यांची जागा होती, परंतु ह्या ठिकाणी हे मच्छीवाले अलीकडून येऊन बसले, कारण तिकडून भिंत बांधली म्हणून ह्या ठिकाणी इकडून येऊन बसलेले आहेत ते. भैया, सामने ये दीवार बनने के पहले उधर से दुकाना थे क्या आपने? आपने बोलो या किसके बोलो, उधर से
थे ना दुकान थे ना।
थे क्या? कितने थे बिला अंदाजा अंदाजा?
अंदाजन यहाँ से वहाँ तक क्या 200-300 दुकान थी।
हाँ, अच्छा, फिर अभी वो दीवार बनने के बाद में दुकान उड़ गए, फिर लोग क्या करते होंगे अभी पता है कुछ?
मैं वो पता
आपकी दुकान उधर से पहली, फिर उधर की दुकान ये दीवार बनने के बाद में तुम इधर से आ गए है ना?
हाँ हाँ।
चलो धन्यवाद. हे टेलर साहेब, मला एक सांगा, हे समोरची जी भिंत बांधलेली MSCBच्या समोरची, या भिंत बांधण्याच्या अगोदर या ठिकाणी काही दुकानं होते का?
हो, दुकानं होते ना.
होते का?
हो.
किती दुकानं होते बरं सरासरी?
सरासरी दुकानं भाऊ 200-400 रुपये दुकानं असेल कारण आहे ना?
हा
किती असेल अंदाजे?
101 दुकान आहे,
हा,
100 150 तर
101.
101 दुकानं. हे लोक आता काय करत असतील काही सांगता येईल का बरं?
नाही, ते आता काय.
कारण हे लोक या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते, परंतु त्या ठिकाणी भिंत बांधल्या गेली, ती भिंत बांधल्यामुळे त्यांचा रोजगार थांबलेला आहे.
हो हो. बरोबर.
बरोबर आहे.
बेघर झालेले आहे, बेघर.
बेघर झाले, बेघर म्हणता येईल ना आपल्याला.
हो.
तर ही जी भिंत बांधलेली आहे MECBच्या समोर, इथं बीओ ऑफिसच्या समोर, तर या ठिकाणी या भिंत बांधण्याच्या अगोदर दुकानं होते का काही?
हा. होत्या होत्या.
किती होते बरं अंदाज?
बघतो म्हणजे इकडून तिकडून होते महाराज, इकडून इकडून तिकडून.
अच्छा, त्यांना काही दुकानांना मला वाटतं लाईट पण दिलेली होती MECBने, है ना?
हा, आपण सांगू शकत. हा हा, हा.
नमस्कार. मला एक सांगा, हे भिंत बांधण्या अगोदर या लाईनमध्ये दुकानं होते का?
हा सर, बोला. हा. हा. भरपूर दुकान होते साहेब.
अच्छा,
बेरोजगार झाले लोक इथे काम करू. आम्ही सडकावर धंदा करू लागले.
पूर्ण. अच्छा,
आम्हाला 4 ऑर्डर जण महिनाभराला उठून देतो दुकानं पोलीस आले येऊन. पण ते आम्हाला वरून आदेश येतो, तुम्ही उठून जा इथून.
अच्छा
कुठं जा म्हणतो, वावरात कामं करा म्हणते.
अच्छा,
आता आम्ही कामं करणारे वावरात नाही, लोक नाही ना आम्ही करणारे.
हां हां हां,
आम्हाला याच्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे.
बरोबर
एक तर असं बसू दिलं बरं आहे, मग नाही तर टोपल्यात घेऊन बसू आम्ही इथं.
बरोबर. म्हणजे पोटाची खळगी कशी मसी भरण्यासाठी या ठिकाणी हे लोक या ठिकाणी धंदा करत होते. या ठिकाणी जी भिंत बांधलेली आहे आता, ही भिंत, तर इथं यापूर्वी काही दुकानं होते का?
हो हो, हा हा, पुष्कळचे दुकानं होते.
किती होते बरे काय अंदाज?
अंदाजे इथं 100 दुकानं असतील.
बर, त्यांना MECBनी महावितरणनी लाईट सुद्धा मीटर सुद्धा दिलेले होते, बरोबर.
हो, हा.
मग आता ही भिंत बांधल्यामुळे काय फायदा आहे नेमकं?
नेमका फायदा काहीच नाही आहे. त्यापासून लोकांची रोजी मंजुरी गेलेली आहे आणि काय एक वनीकरण सारखं एक गार्डन बनवलेलं आहे त्यांना.
बर बर बर,
हा, बाकी एक जादा भीड ट्रॅफिकला ना व्हा म्हणून त्यांनी त्यांची असं हे आहे की बा कुठंतरी एक स्वच्छता जागा दिसावं, अशासाठी त्यांना एक ही बी प्रगती केली.
हां, बर.
हा.
तुम्हाला वाटतं का ही भिंत बांधल्याने भोकरदन शहराची प्रगती झाली, विकास झाला असं वाटतं का तुम्हाला?
नाही, असं तर नाही वाटू शकत, कारण याच्यात बरेचसे लोक रडलेली, बाया रडल्या त्यांचे दुकानं उठल्यामुळं त्यांची नुकसान झालेली आहे.
हां हां हां, हम्म, हम्म.
तर काही अजून टपऱ्या ठेवायला रिकाम्या जागा नाही द्यायला त्या लोकायला, तर धंदा त्यांचा व्यवसाय डुबला म्हटलं.
अच्छा.
हो, व्यवसायात काही हे राहिली तर बऱ्याच लोकांचं म्हणणं चाललं की हे लीडर लोकांचे पोट भरलेले आहे, मग आता हे गोरगरिबाच्या मागं लागून सनींना आपली त्याशी नुकसान करून याचा काय फायदा होणार?
हम्म
हे उच्च पदावर पोहोचले तर खाल्ल्याचं काही याला ध्यानच नाही आहे.
हम्म हम्म हम्म
हा, अशी त्याची हे वर्तणूक चांगली नाही त्या हिशोबानं, पण त्यासाठी नुकसान गरिबाची झालेली आहे.
हम्म. अच्छा, म्हणजे या ठिकाणचे लोक आज पोटाची खळगी भरण्यासाठी जे होते त्यांची बेरोजगार म्हणजे हातावरती आलेले आहेत.
हो हो, हातावरती आलेले, त्याला कुठं जागा भेटून नाही राहिली, काहीच नाही आहे, म्हणजे त्याचे रिकामी फिरू राहिले आता सध्याला.
अच्छा
हा, बरेचसे लोकांचे ना ते गुंडळून ठेवून दिलं तर ते व्यवसाय डुबलाच त्याचा.
अच्छा.
हा हा, त्यांना जागा पण नाही कुठं आता.
मग ही भिंत कोणी बांधली असावं असं वाटतं का तुम्हाला? कोणी बांधली असेल?
ही भिंत तर मोठ्या कार्यकर्त्याचा हात आहे त्याच्यामध्ये, कारण ठेकेदारच त्याचे.
बर. अच्छा
हा, ठेकेदार त्याचे असल्यामुळं की दुसऱ्यांना बांधलीच नाही ती भिंत. ही BJP वाल्यांना भिंत बांधली आहे.
अच्छा.
तुमचं काय नाव?
माझं नाव शालिग्राम विठोबा लोखंडे.
लोखंडे.
हा.
तुम्ही इथं राहतात का?
तुळजा भवानी नगर.
अच्छा.
हा.
म्हणजे बऱ्याच दिवसापासून राहता?
हा, हो.
तरी अंदाज?
हा.
किती वर्षापासून राहता?
काय म्हटलं का?
किती वर्षापासून राहता म्हणलं?
मी इथं 10-15 वर्षापासून आहे.
अच्छा.
माझं स्वतःचं घरदार इथं.
अच्छा.
हा, तुळजाभवानी नगर.
म्हणजे ही भिंत तुम्हाला आठवती चांगली, या ठिकाणी दुकानं होते?
म्हणजे ही आताची गोष्ट आहे, याला 1-1.5 वर्ष झालं नाही अजून भिंत बांधून ही.
अच्छा.
आत्ता आत्ता काम फायनल झाले. ते काही रंगगुटी जाळी आत्ता ठोकली मग 2-3 महिन्यापूर्वी. हे आत्ता काम, हे गेट आता एक 10-15 दिवस झालं बसवलेलं आहे गेट.
अच्छा.
हा, तर ही आत्ताच गोष्ट आहे, नाही पूर्वीची नाही. हा, आताची आहे.
चला, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला आपण प्रतिक्रिया दिलेली आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.